कॅनव्हासची पट्टी घेतली आणि आता ह्या साईडने मी इथून स्टार्ट करणार आहे पोटली बटन लावायला, असं एक एक ठेवून. तर चला, हे बटन लावताना काळजी घ्यायची, शक्यतो जाग्यावर खेचून धरायचं, दाब बदलायची गरज नाही. मी याच दाबावर हे बटन लावणार आहे, पाहू शकता तुम्ही. फक्त दाब उचलायला लागतो सारखा आणि बटन जागेवर दाबून धरायचं, म्हणजे आपल्या ज्या पॉईंटवरून बटन आहे ना पुढे सरकत नाही. सरकायला लागलं तरी आपण व्यवस्थित पकडून घ्यायचं. वेळ लागतो थोडासा, पण हे सोपं आहे. कॅनव्हास पलटा हे करा त्यापेक्षा हे. आता मी भरपूर व्हिडिओ पाहिले, त्यात बायका खूप कुटाण्याचे व्हिडिओ दाखवतात, तर मी जे करते ती एकदम सोपी पद्धत आहे. ते कॅनव्हास काढा, डबल पट्टी काढा, आत टाका, उलटं करा, सुलटं करा, त्यापेक्षा ही पद्धत एकदम सोपी आणि इझी आहे मैत्रिणींनो. त्यासाठी आधीच कॅनव्हास वगैरेची पट्टी म्हणजे इथं फिनिशिंग येण्यासाठी कॅनव्हास वापरतात.